शिक्षकांनी शैक्षणिक साधनाचा वापर केला तर ते अध्यापन अतिशय प्रभावी होतं. म्हणजे एखादी गोष्ट कानानं ऐकण्यापेक्षा प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलं तर ते दीर्घकाल लक्षात राहते, आपल्याला माहीत आहे. हे आपल्याला पूर्वीप्रमाणे अनेक वर्षे आपण जे अध्यापन करत आलेलो आहे त्याच्यामध्ये ते सांगितलेलं आहे. काय आहे त्याचं वैशिष्ट्य आहे सांगा बघू.
हजार शब्द आणि एक चित्र याचं जर बरोबर होतं, त्यामुळं चटकन एखादी गोष्ट लक्षात येते.
याचा अर्थ हजार शब्दापेक्षा एक चित्र नेहमी लक्षात मेंदूमध्ये राहतं. शाबाश. हां, तुमचं काय मत आहे?
बघितलेले जे आहे किंवा जे प्रत्यक्ष आपण डोळ्याने बघतो ते दीर्घकालीन ह्याच्यामध्ये राहतं, आपल्या मस्तिष्कामध्ये राहतं, विसरत नाहीत काही गोष्टी.
ठीक आहे, ठीक आहे, बसा. छान. आता दुसरा माझा एक प्रश्न आहे, जर ते वस्तूचे जे शैक्षणिक साधनं जर मुलांना हाताळायला दिली तर ते त्याच्यापेक्षा प्रभावी होईल. पहिलं स्टेप म्हणजे आपण डोळ्यानं बघितलं, त्याच्यापेक्षा अति महत्त्वाचं की ते वस्तू हाताळायला दिलं पाहिजे. आणि त्या शैक्षणिक साधनांचा वापर जर विद्यार्थ्यांनी केला तर ते खूप प्रभावी होईल. काय मत आहे तुमचं?
अनुभूती प्रत्यक्ष.
नुसतं शिक्षणापेक्षा किंवा एखादा पाठ ऐकण्यापेक्षा त्याला दृकश्राव्य माध्यमातून दोन्ही बाजूने जरी शिक्षण दिलं तर त्याला अत्यंत प्रभावी होईल आणि दीर्घकाळ लक्षात राहील.
आपल्याला कृतिशील अध्यापन करायचं. कृतिशील म्हणजे प्रत्यक्षात त्या ॲक्टिव्हिटीमध्ये, अध्ययनात अध्यापनामध्ये तो मुलगा पण सहभागी व्हायला पाहिजे आणि शिक्षक पण सहभागी व्हायला, तर ते अध्यापन प्रभावी होतं, असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे याबद्दल?
बरोबर.
हे बरोबर आहे म्हणणारे हात वर करा. शाबाश, ओके.
शिक्षकांचे शैक्षणिक साहित्य वापरासंबंधी विद्यार्थ्यांच्या अध्यापनामध्ये करत असताना पाचवी, सहावी, सातवीसाठी हे जे शैक्षणिक साहित्य आहे हे खूप उपयोगी ठरलं माझ्यासाठी, कारण त्याच्यामध्ये मी संख्या वाचन आणि संख्या लेखन हे शिकवत असताना त्याच्यामध्ये इथं तुम्ही बघताय की एकक, दशक, शतक, हजार हे अब्जपर्यंतची संख्या वाचन मुलांना लवकर शिकता आले. कारण हे शिकवत असताना याच्यामध्ये खूप छान पद्धतीनं इथं 0 ते 9 ही संख्या याच्यामध्ये तयार करता येते. ती पूर्ण संख्या विद्यार्थ्यांना वाचत असताना वरती जी पट्टी आहे त्याच्यामध्ये अब्जमध्ये कोणती संख्या वापरायचे, कोटीमध्ये कोणती संख्या वापरायचे, लक्षमध्ये कोणती वापरायचे हे सांगितल्यामुळं त्यांना लवकर ते समजलं आणि ते छान पद्धतीनं ती संख्या वाचायला शिकले व लेखन करताना त्याच्यामध्ये ह्या दशमान परिणामी ह्या साहित्याचा वापर त्यांनी खूप छान पद्धतीनं केलेला आहे.
बोर्ड या साहित्याचा उपयोग करून अध्यापनात मुलांना वर्तुळाचे घटक शिकवत असताना वर्तुळाची त्रिज्या, त्याशिवाय वर्तुळाचा व्यास याप्रमाणे आपण त्यांना हे घटक व्यवस्थित अगदी अगदी साहित्य हाताळून शिकवल्यामुळं
जीवा दाखवता येईल का? जीवा दाखवा.
जीवा दाखवतो,
हां, आपल्याला त्याचं परीघ.
जीवा पण दाखवता येते, परीघ पण दाखवता येतो. परीघ असं वर्तुळ ह्याच्या भोवतणी जर सगळं हे केलं त्याप्रमाणे ते परीघ दाखवू शकतो आपण हे. आणि हे खिळे आहेत, हे 22 खिळे आहेत, म्हणजे 22 आणि हे 22 खिळे असल्यामुळे 22 7 हे जे कन्सेप्ट आहे ते व्यवस्थित मुलांना ते पण सांगता येते ह्या बोर्डद्वारे.
त्याच्यावरती फक्त चित्र दिलेलं आहे, बाकी काहीही केलेलं नाही. चित्र आहे आणि त्याच्या खाली जागा दिलेली आहे. आपण पेननं ते चित्र त्यांना द्यायचं आहे आणि पेननं त्याच्यावरती त्याचं नाव लिहायला लावायचं आहे, तर त्या शब्दाचं स्पेलिंग त्याला ज्ञात होईल, अर्थसुद्धा आपण त्याच्याकडून घेऊ शकतो. जेणेकरून वेगवेगळ्या एलिफंट आहे तर एलिफंटचं स्पेलिंग तो सांगेल आणि एलिफंटचा अर्थसुद्धा त्याला माहीत होईल, सांगेल, लिहिता येईल. अशा पद्धतीनं ही इंग्रजी विषयाची अतिशय प्रभावी अशी साहित्य वापरासाठी आहेत की ज्याचा आपण वर्गात अध्यापनासाठी उपयोग करू शकतो.
शैक्षणिक साहित्याचा आपण विद्यार्थ्यांना सेल्स सूक्ष्मदर्शी असतात, त्यांना समजावून सांगण्यासाठी हे सोपं जातं. आपल्याला या ठळकपणे विद्यार्थ्यांनाही छानपैकी दाखवायला येतं आणि विद्यार्थी ह्यांना बघून, एवढ्या मोठ्या सेल्सची आकृती बघून त्यांना सुद्धा आतल्या ऑर्गनेलीज सहजपणे समजतात.